सर्व विद्यार्थ्यांना रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदायाच्या या <clears throat> दुसऱ्या पेपरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. I hope so सगळे विद्यार्थी थोड्या वेळात जॉईन होतील अशी अपेक्षा आपण करूया. अजून कोणी जॉईन का झालं नाही ते मला काही समजत नाही, पण ठीक आहे, एक दोन मिनिट आपण सगळ्यांची वाट बघू, सर्वच विद्यार्थी या ठिकाणी जॉईन होतील. तेव्हा वारकरी संप्रदायाचा हा जो पेपर आहे, वारकरी संप्रदायाची ही जी भूमिका आहे किंवा वारकरी संतांचा हा जो विचार आहे, त्या संदर्भानं संत परंपरेकडे आणि संत वाङ्मयाकडे पाहत असताना आपण गेल्या काही लेक्चरमध्ये जवळजवळ ज्याला आपण असं म्हणू शकतो की वारकरी संप्रदायामध्ये संत ज्ञानेश्वरांपासून ते अगदी जगद्गुरु तुकोबारायपर्यंत आणि संत मुक्ताबाईपासून ते बहिणाबाईपर्यंत असा सगळा सर्व संतांचा प्रवास हा आपण आपल्या लेक्चरमध्ये बघत होतो. त्यांच्या वाङ्मयाच्या दृष्टीनं, त्यांच्या अभंगाच्या दृष्टीनं हा सर्व विचार आपण त्या ठिकाणी बघत होतो. आणि तो सगळा विचार बघत असताना किंवा ती सर्व ही भूमिका बघत असताना वारकरी संप्रदायामध्ये संतांच्या परंपरेमध्ये सर्व संत जेव्हा या परंपरेच्या संदर्भानं आणि वाङ्मयाच्या संदर्भानं आपण बघतो तेव्हा मागील लेक्चरमध्ये आपण संत मुक्ताबाईंच्या अभंगांचा विचार केलेला होता. त्यानंतर आजच्या लेक्चरमध्ये आपण संत जनाबाईंच्या अभंगांचा आणि संत जनाबाईंच्या एकंदर वाङ्मयाच्या आणि अभंगाच्या संदर्भानं आजच्या लेक्चरमध्ये आपण विचार करणार आहोत. आता यामध्ये वारकरी संप्रदायामध्ये संत जनाबाई या एक अशा संत आहे की ज्या नामदेव महाराजांच्या घरी दासी म्हणून काम करत होत्या. नामदेवांची दासी जनी अशी बिरुदावली सुद्धा संत बहिणाबाई यांनी आपल्या नामाच्या पुढे लावलेली आपल्याला दिसते की मी नामदेव महाराजांची दासी आहे. चला रामकृष्ण हरी. बनकर सर आपण आलात, बाकीचे बरेच विद्यार्थी अजून येत आहेत, तोपर्यंत प्रस्तावना करतो आहे. आणि मग मागील लेक्चरमध्ये आपण संत मुक्ताबाई वगैरे या सगळ्यांचा विचार केल्यानंतर सर्व जॉईन झालेल्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की आपण जॉईन झाल्याबरोबर कमेंट करत चला, नाव टाकत चला, म्हणजे मला कोण आहे लक्षात येतं. शक्यतो रामकृष्ण हरी टाकला तरी कोण आहे माझ्या लक्षात येतं. ठीक आहे, तर संत जनाबाईंचा विचार आपण आजच्या लेक्चरमध्ये करणार आहोत आणि इतरही काही संतांच्या, श्री संतांच्या संदर्भाने विचार आपण करत होतो. तर मागील लेक्चरमध्ये आपण मुक्ताबाईचा विचार केला, आजच्या लेक्चरमध्ये आपण संत जनाबाईंचा विचार करणार आहोत. संत जनाबाई या वारकरी संप्रदायातील अशा संत आहेत की ज्या ज्यांचं परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि त्यानंतर पंढरपूरमध्ये संत नामदेवांच्या घरी त्या राहिल्या आणि नामदेवांचं चौदा माणसांचं जे कुटुंब आणि पंधरावी ती दासी जनी असा उल्लेख हा स्वतः संत जनाबाईने आपल्या अभंगातून केला आहे. आणि नामयाची दासी जनी असा उल्लेख सुद्धा त्या आपल्या अभंगातून करताना आपल्याला दिसतात. त्या सर्व संदर्भानं जर आपण जनाबाईचा विचार केला तर मला वाटतं जनाबाई ही संत अत्यंत महत्वाची वारकरी संप्रदायातली संत ठरते. आणि संत जनाबाईचा अधिकार हा वारकरी संप्रदायामध्ये, वारकरी परंपरेमध्ये फारच मोठा अशा प्रकारचा होता. कारण नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग, नामदेव महाराज कीर्तन करायचे, पांडुरंग पुढे नाचत होते. आणि अशा कीर्तनामध्ये जनी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग, कीर्तनामध्ये चाल कुणाची म्हणाय म्हणायची. मला वाटतं बनकर सर आमचे आहे, बऱ्याच वेळा माझं एकदा मुकुंदवाडीला कीर्तन होतं, ते कीर्तनाला आलेले होते. कीर्तनामध्ये ज्यांनी ज्यांनी कीर्तन ऐकतात किंवा ज्यांनी कीर्तन ऐकलेले आहे त्यांना कळत असेल की कीर्तनकार जेव्हा कीर्तनासाठी एखादा अभंग घेतो तेव्हा तो अभंग घेतल्यानंतर त्या अभंगामध्ये चाल म्हणण्याची पद्धत असते आणि ती चाल कोणी म्हणावं तर हे काही त्या ठिकाणचे अधिकारी लोक ठरवत असतात की अमुक अमुक लोक चाल म्हणतील असं ठरवत असतात. पण नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये जनाबाई सांगायची की नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग, जनी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग, की नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये तुम्ही अभंग म्हणा, अभंगाला चाल म्हणा असं ज्ञानेश्वर महाराजांना जनाबाई सांगते आहे. त्या दृष्टिकोनातून मला वाटतं स्त्रीमुक्तीच्या दृष्टीनं आता हे नवरात्र सुरू झालेली आहे. आपण बघतो की स्त्रीचा उल्लेख नेहमी देवी म्हणून तिचा गौरव केला जातो, पण आजही समाजामध्ये स्त्रीवर होणारे अत्याचार, स्त्रियांवर होणारे अन्याय अत्याचार याचा जर आपण विचार केला तर मला वाटतं कुठेतरी स्त्रियांना अजूनही बरोबरीचं स्थान मिळालेलं आपल्याला दिसत नाही. त्या सगळ्या दृष्टिकोनातून आपल्याला स्त्री स्वातंत्र्याची पहिली प्रणिती किंवा स्त्री स्वातंत्र्याचा पहिला विचार हा वारकरी संप्रदायातील वारकरी संतांनी आणि त्यातल्या त्यात या महिला आणि स्त्री संतांनी मांडलेला आपल्याला दिसतो. या संदर्भात एक सुहासिनी इर्लेकर नावाच्या खूप छान संत साहित्याच्या अभ्यासिका आणि लेखिका आहेत. त्या सातत्यानं असं म्हणतात की वारकरी संप्रदायातील संत कवयित्री हा वारकरी संप्रदायातील एक अनुबंध आहे. वारकरी संप्रदायाचा विचार, वारकरी परंपरेचा विचार हा श्री संतांच्या विचाराशिवाय, श्री संतांच्या अभंगाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून या सर्व श्री संतांचा विचार फार बारकाव्यानं आणि अभ्यासपूर्ण पद्धतीनं आपल्याला करावा लागतो. मग यामध्ये संत जनाबाईचा विचार हा प्रकर्षानं आपल्याला करावा लागतो, प्रकर्षानं तो जाणवतो आणि त्याची जाणीव आपल्याला सातत्यानं आपल्या जीवनामध्ये ठेवावी लागते. आता यामध्ये वारकरी परंपरेच्या संदर्भानं किंवा वारकरी संप्रदायाच्या भूमिकेच्या संदर्भानं जर काही गोष्टींचा विचार आपण केला तर मला वाटतं संत मुक्ताबाई सॉरी संत जनाबाई ही ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, गोरोबा काका, सावता महाराज यांच्या समकालीन असणाऱ्या या मुक्ताबाई जनाबाई श्री संत आहेत. पण या सर्व पुरुष संतांच्या खांद्याला खांदा लावून या वारकरी श्री संतांनी काम केलेलं आपल्याला दिसतं. आणि कदाचित त्या जर वारकरी संप्रदायामध्ये नसत्या तर मला वाटतं एका अंगानं हा वारकरी संप्रदाय सुद्धा अपुरा राहिला असता, पूर्णत्वाला प्राप्त होऊ शकला नसता. म्हणून या श्री संतांचा विचार फार बारकाव्याने आपल्याला करावा लागतो. आता यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये संत जनाबाईची तशी साडेतीनशे अभंग आहेत. सगळ्याच अभंगांचा विचार या ठिकाणी करणं किंवा सगळ्या अभंगावर बोलणं शक्य होणार नाही, पण संत जनाबाईंच्या काही प्रातिनिधिक आणि प्रसिद्ध असणाऱ्या अशा अभंगांचा विचार हा आजच्या लेक्चरमध्ये करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करूया. त्यामध्ये संत जनाबाईचा एक अभंग मला खूप आवडतो की संत जनाबाई देवाशी भांडते, नुसती देवाशी भांडत नाही तर इतकी देवाशी भांडते की बरेच लोक असं म्हणतात की कबीर महाराज जेव्हा इतक्या लांबून त्यांनी संत जनाबाई नावाची संत आहे आणि तिला भेटण्याकरता कबीर महाराज एवढ्या दूरचा प्रवास करून संत जनाबाईला भेटायला येतात आणि भेटायला आल्यानंतर तिचा शोध घेतात पंढरपूरमध्ये, पण ती कुठे सापडत नाही. आणि अनेक लोकांना विचार केल्यानंतर ते लोक सांगतात की बा गावाच्या बाहेर कुठेतरी गोवऱ्या थापण्याचं काम ती करते आणि कदाचित तिथेच तुम्हाला ती मिळेल असं म्हटल्यानंतर तिचा शोध घेत घेत ते जातात आणि त्या ठिकाणी दोन स्त्रियांचं कडाक्याचं भांडण त्या ठिकाणी सुरू असतं. ते भांडण यामुळे असतं की या ज्या गौऱ्या आहेत या गौऱ्या नेमक्या तू माझ्या गौऱ्या चोरल्यास म्हणून जनाबाई जोरजोराने भांडत असते आणि भांडत असताना तिथे जाऊन कबीर महाराज त्या ठिकाणी लोकांना विचारतात की जनाबाई कोण आहे, तेव्हा ते लोक सांगतात तुम्हाला जनाबाई पाहिजे, तेव्हा ते म्हणतात जनिका, म्हणजे हो, तर म्हटले ही जी भांडते आहे हीच जनाबाई आहे. तेव्हा कबीर महाराजांना वाईट वाटतं की एवढ्या लांबचा प्रवास करून आपण जनाबाईला भेटायला आलो, पण जनाबाई तर इथं खुशाल सर्वसामान्य लोकांसारखी लोकांबरोबर भांडते आहे, हिला कसं संत म्हणता येईल, हिला कसं साधू म्हणता येईल, असा विचार जेव्हा कबीर महाराज करत असतात तेव्हा गंमत अशी आहे की त्या ठिकाणी भांडण सुरू असताना शेवटी ते भांडण थांबत नाही हे बघून गावातले जाणकार लोक त्या जनाबाईला म्हणतात की आता हे भांडण सोडवायचं कसं? तेव्हा जनाबाई म्हणते की हिने माझ्या गौऱ्या चोरल्या आहे आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल पण मग आता ओळखायच्या कशा, कोणाच्या गौऱ्या कोणत्या आहे? तर त्यावेळेस जनाबाई त्या गावातल्या जमलेल्या लोकांना सांगते की या जेवढ्या म्हणून गौऱ्या तुम्हाला समोर दिसत आहेत यातली प्रत्येक गौरी तुम्ही कानाला लावून पहा, ज्या गौरीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती माझी गौरी, ज्या गौरीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येणार ती तिची गौरी. असं म्हणून आश्चर्य वाटलं लोकांना आणि लोकांनी ती जनाबाईची गौरी कानाला लावली आणि कानाला लावल्यानंतर मग त्या गौरीतून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. तर जनाबाईने थापलेल्या जवऱ्या गौऱ्या, जनाबाईने तयार केलेल्या गौऱ्या आणि त्या गौऱ्यामधूनही विठ्ठल विठ्ठल आवाज येत होता. हा संत जनाबाईचा अधिकार बघून स्वतः कबीर महाराज सुद्धा त्यांच्या पायावर लोटांगण घालतात, त्यांना शरण जातात. ही वारकरी परंपरेची आणि वारकरी संप्रदायाची विशेषता आहे असं आपल्याला म्हणावं लागतं. आणि अशी जनाबाई जेव्हा नामदेव महाराजांच्या घरी संपूर्ण चौदा माणसाचं एवढं मोठं हे कुटुंब, त्या कुटुंबामध्ये दळण दळण्याचं काम करते, स्वयंपाकाचं काम करते, घरातले सगळी पडलेली सगळी कामं ती करत असते. आणि म्हणून नामदेवाच्या घरी दासी जनी ही नामदेव महाराजांच्या घरी सातत्यानं काम करत होती आणि याचा अभिमान, याचा स्वाभिमान सुद्धा संत जनाबाईला आपल्या अभंगामध्ये असल्याचा आपल्याला दिसतो. म्हणून त्याचा उल्लेख नामदेव महाराजांनी सुद्धा फार तोंड जनाबाईचं कौतुक हे आपल्या अभंगामध्ये, आपल्या वाङ्मयामध्ये केलेलं आपल्याला दिसतं. आणि संत जनाबाई या चौदा परिवाराची मी एक घटक आहे, म्हणून चौदा परिवाराचा असलेला नामदेव महाराजांचं कुटुंब आणि पंधरावी ती दासी जनी, म्हणजे मी पंधरावी आहे अशा पद्धतीनं जनाबाई अभंगामध्ये उल्लेख करते. असा उल्लेख आपण पाहिला किंवा असा उल्लेख आपण ऐकला म्हणजे जनाबाई कशा पद्धतीनं त्यांच्या कुटुंबामध्ये सहज वावरत होती आणि किती कशा पद्धतीनं त्या कुटुंबामध्ये ती राहत होती याचा संदर्भ, याचा उल्लेख आपल्याला जनाबाईच्या अभंगातून सापडतो. जनाबाईचे अनेक अभंग प्रसंगपर आहे. अनेक अवघड अवघड प्रसंग जेव्हा जनाबाईच्या जीवनामध्ये आले, त्यामध्ये चोरीचा आळ असेल किंवा अनेक प्रसंग जेव्हा जनाबाईच्या जीवनामध्ये येतात तेव्हा जनाबाईला देवाचा राग येतो आणि मग देवाबरोबर एकदा रागावली की रागवलेली जनाबाई देवाला कशा शिव्या देते, देवाला कसा शाप देते हे सुद्धा बघण्यासारखं आहे. म्हणजे जनाबाई जनाबाईने देवाला दिलेल्या शिव्या किंवा देवाबरोबर केलेलं भांडण सुद्धा भजन व्हावं हे वारकरी संप्रदायाचं वैभव आहे किंवा ही वारकरी संप्रदायाची ख्याती आहे असं आपण म्हणू शकतो. या सर्व दृष्टिकोनातून आपल्याला वारकरी संप्रदायाकडं आणि वारकरी संतांच्या विचाराकडं फार प्रगल्भतेनं पाहावं लागतं. आणि म्हणून जेव्हा जनाबाईच्या जीवनामध्ये संकट येतात, जनाबाईच्या वर चोरीचा आळ येतो आणि मग जनाबाईवर चोरीचा आळ आल्यानंतर सगळे लोक जनाबाईला बोलायला लागतात, जनाबाईची निंदा नालस्ती लोक करायला लागतात आणि जनाबाईला सुळावर देणार असा प्रसंग जेव्हा जनाबाईच्या जीवनामध्ये निर्माण होतो तेव्हा जनाबाई देवाला महाद्वारामध्ये उभं राहून कशी बोलते की देवालाही थरकाप सुटावा, म्हणजे देवाला शिव्या देण्याचं सामर्थ्य हे कुठून संतांमध्ये येतं, या सर्व संदर्भाने जर आपण विचार केला तर निश्चितच आपल्याला जनाबाईचा अधिकार आणि जनाबाईच्या वाङ्मयाची विशेषता ही त्या अभंगातून लक्षात येते. म्हणजे जनाबाईचा अभंग बघा, जनाबाईवर चोरीचा आळ येतो तेव्हा जनाबाई देवाला काय म्हणते, मला वाटतं कसं म्हणता येईल मला माहीत नाही, पण सरळ सरळ तो अभंग म्हणण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तुम्हाला म्हणजे सरळही सांगता येते पण म्हटल्यानंतर तो खूप छान वाटतो. पुण्यवंत पाताळ लोकी नेला. तर देवा तू काय केलंस या जगामध्ये जे पुण्यवान होते, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला. जो पुण्यवान आहे त्याला पाताळ लोकी नेलं म्हणजे बळीला. दरिद्री तो भाग्यवंत केला, जो दरिद्री त्याला भाग्यवान. चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. तेव्हा पुण्यवंत पाताळ लोकी नेला, जी पुण्यवान लोक आहेत त्यांना पाताळाला नेलं, दारिद्र्याचा दारिद्र्याला तू भाग्यवंत केलंस, चोरट्याचा बहुमान म्हणजे वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी केलास, कीर्तिवानाचा अपमान केलास, आणि तू काय काय केलंय, धुंद झाला तुझा दरबार. खरा जो तुझा भक्त आहे त्याची तू कशी हाल करतोस याचा उल्लेख जनाबाई आपल्या अभंगातून करताना दिसते. आणि जनाबाई म्हणते धुंद झाला तुझा दरबार, की आग लागो तुझ्या त्या दरबाराला. ओ वैरियाशी दिदली मोक्ष सिद्धी, वैरियाला मोक्ष सिद्धी दिली. कपटिया दिदली महानिधी, सेवकाच्या ढुंगान मिळे चिंधी, चाळकासी त्रैलोक्य भावे बंदी. कोणाकोणाचे तो हाल केले, वैर्याला मोक्ष सिद्धी दिली, जे कपटी आहे त्यांना महानिधी दिलीस, सेवकाच्या मात्र ढुंगाला चिंधी मिळू देत नाहीस, चाळकासी त्रैलोक्य भावे बंदी असा तू आहेस. म्हणून धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. पुढे मात्र जनाबाई चिडून देवाशी कसं बोलते बघा. पतिव्रता ती व्रथा गुंतविली, पतिव्रता जी आहे तिला व्रथा गुंतवलंच. वेश्यागणिका ती सत्य लोकानेली, कळी स्वकुळाला वेली. यादव वृंदा ही गोष्ट बरी नाही केली, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. अरे जी पतिव्रता आहे तिला व्रथा तू गुंतवलंस, जी वेश्या गणिका आहे तिला सत्य लोकांना नेलं. स्वकुळा म्हणजे स्वतःचं जे यादव कुळ आहे तो तू स्वतः त्या स्वकुळामध्ये भांडण लावलंस, त्यां स्वकुळ यादव स्वकुळाला तू बुडवलंस, त्याचा नाश केला. यादव वृंदा ही गोष्ट बरी नाही केली, म्हणून धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. आणि म्हणून अं काय काय तू आतापर्यंत केलं या सगळ्या गोष्टीची यादी जनाबाई या अभंगामध्ये देते. आणि जनाबाईचं पुढचं जे चरण आहे ते मला खूप आवडतं, फार छान आहे की जनाबाई म्हणते आतापर्यंत जेवढे भक्त झाले त्या भक्तांचा सांभाळ करण्याऐवजी तू कसा छळ करतोस, त्यांना कसा त्रास देतोस. तर सत्ववानाचा बहु केला छळ, सत्ववानाचा बहु केला छळ. सत्यवान जो हरिश्चंद्र राजा होता त्याचा किती छळ केलास. कीर्तिवानाचे मारियेले बाळ, सखा मनविसी त्यांचे नाशी तुबळ. जनी म्हणे मी जाणे तुझे खेळ रे, जनी म्हणे मी जाणे तुझे खेळ, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, म्हणून धुंद झाला तुझा. पुण्यवंत पातळ लोकिलेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. की या तुझ्या दरबारामध्ये अनेकांचे तू कशा पद्धतीने हाल केलेस, अनेकांना तू कशा पद्धतीने छळलंस, याचं वर्णन जनाबाई या अभंगामध्ये करते. आणि ते यामुळं करते की तिच्या जीवनामध्ये आलेलं दुःख, तिच्या जीवनामध्ये आलेला त्रास तिला तो सहन होत नाही आणि मग ती देवाला शिव्या देऊ लागते की अरे अरे कारट्या, मूळ मायेच्या कारट्या, की तुझी रांड व्हॅली वगैरे असे शब्द जनाबाई ज्या लोकवाङ्मयामध्ये ज्या सगळ्या शिव्या येतात त्या सगळ्या शिव्या पांडुरंगाला देते. आणि नुसत्या शिव्या देत नाही तर इतक्या भयंकर शिव्या देते आणि म्हणते की आग लागो तुझ्या जगण्याला, आग लागो तुझ्या भक्तीला, की आमच्या सत्यवानाचा तू छळ करतोस, आम्हा भक्त करणाऱ्या भक्ती करणाऱ्याचा तू छळ करतोस. आणि अशा पद्धतीचे हे जे काही अभंग आहेत, पण या सर्व संकटात सुद्धा मागे पुढे उभा राही सांभाळीत आलिया आघात निवाराया, की देव आपल्या भक्ताचा सांभाळ हा मागे पुढे उभा राहून चांगल्या पद्धतीनं सांभाळ करतो. आणि त्याच पद्धतीनं अं संत जनाबाईचा सुद्धा सांभाळ जेव्हा करतो तेव्हा संत जनाबाई <clears throat> आपल्या अभंगामध्ये जसं देवाला शिव्या देते, देवाबद्दल वाईट वाईट बोलते, वाईट प्रसंग जीवनामध्ये आले की देवाला शिव्या घालते, पण तीच जनाबाई मात्र जेव्हा पंढरीचा महिमा, पांडुरंगाचा महिमा आपल्या अभंगातून सांगते, संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होतो, की या पंढरीमध्ये संत भार पंढरीत सगळी संत या पंढरीमध्ये जमा होतात आणि कीर्तनाचा गजर होतो. नामदेव महाराजांचं कीर्तन तर सातत्यानं जनाबाई ऐकतच होती, त्याचबरोबर कीर्तनाचा गजर होतो. आणि या कीर्तनाचा गजर होत असताना तेथे असे देव उभा जैशी समचरणाची शोभा, की तिथं कीर्तनामध्ये देव उभा असतो. रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदासे नाचत, अं कीर्तनामध्ये रंग भरतो हरिदास म्हणजे देवाचे भक्त कीर्तनामध्ये नाचतात. सखा विरळ ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरासारखा सखा विरळ आहे या भूतलावर, तोही या कीर्तनामध्ये असतो. नामयाचा तो जिव्हार, नामदेव महाराज कीर्तन करतात, ऐशा संता शरण जावे जनी म्हणे तया घ्यावे. अशा संताला आपण शरण जावं, अशा संतांची भक्ती आपल्या जीवनामध्ये आपण करावी, हे जनाबाई आपल्या अभंगातून सांगते. त्याचबरोबर पांडुरंगाचा महिमा सांगताना किंवा विठ्ठलाचा महिमा सांगताना अं जनाबाई एक अभंग असा लिहिते की जात्यावर दळण दळता दळता सुद्धा ज्या पद्धतीनं जनाबाईने अभंग लिहिले, अं लहानपणापासून माझा हा अभंग खूप आवडता आहे. आणि मला वाटतं अं बीड भागामध्ये एक गोदावरी ताई मुंढे नावाच्या एक गायिका आहे, अं त्यांचं भजन जर तुम्ही कधी ऐकलं असेल आणि नसेल ऐकलं तर युट्यूबवर जाऊन गोदावरी ताई मुंडे यांचा तो अभंग ऐका, धरीला पंढरीचा चोर हा अभंग तुम्ही ऐका, म्हणजे किती छान त्यांचा गळा आहे. अगदी मी बहुतेक नववीला किंवा आठवीला असेल त्यावेळेस प्रथमतः त्यांचं भजन कॅसेटवर ऐकलं होतं आणि त्या काळामध्ये ते खूपच गाजलं. आणि त्यांचे अभंग इतके म्हणजे संतांचे अभंग त्या इतक्या सुंदर पद्धतीनं गायच्या आणि ते अभंग त्यांनी गायला लागले का असं वाटायचं ऐकत राहावं की म्हणजे आपण जर त्यांचं भजन ऐकायला गेलं तर होठ सुद्धा हलताना दिसत नसते नव्हते, पण तरी सुद्धा ज्या पद्धतीनं त्यांचा आवाज निघायचा आणि ज्या पद्धतीनं त्यांचा आवाज कानावर पडायचा की ते भजन ऐकल्याबरोबर माणसाला सतत असं ऐकत राहावं असं वाटायचं. तर त्यांचा धरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर हा अभंग, अभंगाचा अर्थ मला सांगायचा आहे, पण तरी पण एक ओळ तुम्हाला म्हणून दाखवतो. मला आता चाल आठवते की नाही माहित. हम्म धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, आ धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर. एक मिनिट पाणी पितो, घसा थोडा. आम्ही पांडुरंग परमात्म्याला हृदयामध्ये साठवलं. जसं सावता महाराजांनी म्हणावं साठविला हरी, सावता महाराजांचं वर्णन आहे, साठविला हरी जी हृदय मंदिरी, किंवा धरण्य ते रत्नाची खान जन्मला निधान सावता तो सावता सागर प्रेमाचा. नरके सर तुमचा आवाज छान आहे, thank you sir, thank you. म्हणण्याचा प्रयत्न करतो. फार लोक चांगली चांगली गातात, एवढं छान मला गाता येत नाही, पण प्रयत्न करतो. वारकरी संप्रदायिक जे भजन आहे ते म्हणण्याचा लहानपणापासून छंद आहे म्हणतो. खरं म्हणजे क्लासमध्ये तसं म्हणावं असं काही अपेक्षित नाही, पण मला थोडंसं बरं वाटतं म्हणून तुम्हाला म्हणून दाखवतो. कधी विषयाच्या अनुषंगानं काही गोष्टी आल्या की मग मी मध्ये चाल म्हणत असतो. I hope so तुम्हाला काही त्याची अडचण नसावी असा एक अंदाज मी बांधतो. तर धरीला पंढरीचा चोरगळा बांधून या दोर. तर जनाबाई म्हणते की या परमात्म्याला जसं सावता महाराजांनी हृदयात साठवलं, हनुमंतरायांनी हृदयात साठवलं. अं, हनुमंतरायाचं तर फार छान उदाहरण आहे, अं, तेवढं सांगत बसले पण शॉर्टकटमध्ये सांगतो की आपण हे उदाहरण ऐकलेलं असेल पण तरी पण सांगतो. एकदा काय झालं, अं, रावणाच्या तावडीतून <clears throat> पंढरीची वारी या चित्रपटामध्ये हा अभंग आहे. हो हो, हा अभंग त्या चित्रपटामध्ये घेतलेला आहे, धरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर. तर हृदयामध्ये कोणी कोणी साठवलं तर